आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आणि उद्या आलेली आहे कालाष्टमी. तर आपल्याला घरात जाळायचे आहे फक्त या पाच वस्तू, सर्व दोष अडचणी दुःख दूर होतील, दारिद्र्य दूर होईल आणि लक्ष्मीची कृपेने घराची भरभराट होईल. त्यासाठी उद्या आपल्याला घरामध्ये ही एक वस्तू जाळायची आहे. तर तर सनातन धर्मात देवाचे देव महादेव यांना विशेष महत्त्व आहे. महादेवाला कालाष्टमी तिथी समर्पित आहे. कालाष्टमीला महादेवांचा अवतार असलेल्या कालभैरवची पूजा केली जाते. तर दर महिन्याच्या कृष्ण पक्ष अष्टमीला कालाष्टमी साजरी केली जाते. या तिथीला कालभैरव देवाचे व्रत आणि रात्री पूजा केली जाते. यावेळी नवीन वर्ष दोन हजार चोवीसची पहिली कालाष्टमी ही चार जानेवारीला आलेली आहे. म्हणजे मार्गशीर्षचा चौथा गुरुवार आलेला आहे आणि त्या दिवशी कालाष्टमी आलेली आहे. कालाष्टमीच्या रात्री तंत्रविद्या शिकणारे भक्त विधी करतात. कालाष्टमीचे व्रतासह विधिवत पूजा केल्याने साधकाच्या जीवनात अडचणी दूर होतात. त्यानुसार कालाष्टमीच्या दिवशी आपण जर कुत्र्याला ही एक वस्तू जर खाऊ घातली तर आपल्या अडचणी संकटे देखील दूर होतात. तर त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ आहे अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर घरात आपल्याला फक्त मार्गशीर्ष गुरुवारी आणि उद्या कालाष्टमी असा हा योग आलेला आहे. त्यामुळे आपल्याला घरात फक्त या पाच वस्तू जाळायच्या आहे. आपले दारिद्र्य दूर होईल, सर्व दोष अडचणी संकटे दूर होईल, आपल्या घराला लागलेले पितृदोष पितृदोष देखील दूर होईल, लक्ष्मीच्या कृपेने घराची भरभराट होईल. त्यासाठी आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी जसे आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा वगैरे मांडतो तशी संध्याकाळी पूजा वगैरे मांडून घ्यायची आहे आणि पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर कहाणी वगैरे वाचून नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहे. आणि उद्या कालाष्टमी देखील आलेली आहे, तर उद्या आपल्याला कुत्र्याला गोड चपाती खाऊ घालायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी उपवास करून जर आपण कालभैरवचे हे पूजा केली तर आपले सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि आपले ज्या अडचणी आहेत ते देखील दूर होतात. तर त्याचप्रमाणे आपण जर या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू जर खाऊ घातली, म्हणजे आपण चपाती जर खाऊ घातली तर देखील आपल्याला जे पितृदोष लागलेले आहे ते दूर होतात. त्याचप्रमाणे आपण जर कालभैरवच्या मंदिरामध्ये जाऊन हा असा एक दिवा जर लावला, तो दिवा लावल्याने देखील कालभैरव आपले जे कखर पितृदोष आहे ते दूर करतात. तर मंदिरात जाताना उडीद आणि काळे तीळ किंवा तिळाच्या तेलाचा तिळाच्या तेलाचा दिवा जर लावला तर पितृदोषातून मुक्तता होते असं देखील म्हटलं जातं.
तर आपल्याला उद्या काय करायचं आहे बघा, पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला कहाणी वगैरे वाचून झाल्यानंतर एक डिश घ्यायची आहे किंवा आपल्याला एक वाटी घ्यायची आहे किंवा तुम्ही जे कापूर जातात ते स्टँड घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला भीमसेन कापूरच्या दोन तीन वड्या टाकायच्या आहे. त्या वड्या टाकल्यानंतर त्यावर आपल्याला जे आपण कापूर टाकल्यानंतर आपल्याला त्यावर दोन तीन लवंगा टाकायच्या आहे आणि त्या लवंगानंतर त्यावर आपल्याला दोन तीन आप जे आपल्या घरामध्ये पिवळी मोहरी असते ती पिवळी मोहरी थोडी टाकायची आहे, थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडीशी हळद देखील टाकायची आहे. आणि आपण लवंगा, हळद, मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काळी मिरी आहे ती काळी मिरी टाकायची आहे. तर अशा प्रकारे ह्या पाच वस्तू बघा, भीमसेन कापूर, पिवळी मोहरी, लवंगा, काळी आपले जे मिरी असते ती आणि थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडंसं खडे मीठ आहे, ह्या वस्तू सर्व त्यात टाकायच्या आहे. आणि ते टाकल्यानंतर आपण ती वस्तू सर्व घरभर आपल्या भिंतीनं कोपऱ्यानं कोपरं आपण ती टच करून आणायची आहे आणि जय राम श्रीराम जय जय राम असं आपण म्हणायचं आहे. उद्या कालाष्टमी देखील आहे आणि गुरुवार देखील आहे. तर आपल्या घराला जे काही दोष बाधा किंवा बाहेरची बाधा किंवा कखर पितृदोष आहे त्यातून मुक्तता होण्यासाठी, आपल्या घराचे दारिद्र्य दूर होण्यासाठी, सर्व दोष अडचणी दूर होण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. तर प्रत्येक भिंतीनं भिंत आपण ते टच करून आणायचं आहे आणि देवासमोर बसायचं आहे. असं केल्याने लक्ष्मीच्या कृपेने घराची भरभराट व्हायला मदत होईल. तर देवासमोर आपण आसनावर बसायचं आहे आणि आसनावर बसल्यानंतर आपण ते प्रज्वलित करण्या अगोदर थोडंसं तूप देखील त्यावर टाकायचं आहे आणि ते टाकल्यानंतर आपण मनोभावे प्रार्थना करायची आहे. उद्या कालभैरव आणि गुरुवार आहे, तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी प्रदोष टायमिंग नंतर करायचा आहे आणि मनोभावे प्रार्थना करून मग आपण ते पेटवायचं आहे. आणि पेटवत असताना घरातील दारिद्र्य दूर होते, सर्व दोष अडचणी दुःख आणि घरामध्ये जे काही बाधा झालेल्या आहे किंवा पितृदोष आहे ते दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि ते पेटवायचं आहे. आणि पेटवल्यानंतर दोन तीन मिनटं तिथंच बसून जय राम श्रीराम जय जय राम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते जोपर्यंत जळतंय तोपर्यंत ज जळून द्यायचं आहे, मधी विझवायचं नाही. जर ते त्यामध्ये जर मिरी लवंगा वगैरे काही जर राहिलं असेल तर ते आपण काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी आपण एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेतल्यानंतर ती राख त्यामध्ये टाकायची आहे आणि जे समजा लवंगा वगैरे काही जळलेले नसेल तर त्या आपण काय करायचं आहे, एखाद्या कुंडीमध्ये किंवा झाडाखाली थोडा खड्डा खांदून त्यामध्ये त्या पुरायच्या आहे. कारण की आपल्या घरातील बाधा अडचणी दूर व्हाव्यात म्हणून आपण हा उपाय केलेला असतो. तर त्या वस्तूंचा आपण परत उपयोग करायचा नसतो. त्यामुळे हे पाण्यामध्ये मिक्स करून ती राख आपण झाडांना टाकून द्यायची आहे आणि काही जर वस्तू जळल्या नसतील तर खड्डा करून त्यामध्ये त्या पुरायच्या आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष टायमिंगला करायचा आहे. उद्या तुम्ही हा उपाय नक्की करा. घरात जाळा फक्त ह्या पाच वस्तू सर्व दोष अडचणी दूर करतील. कालभैरव देखील आपल्या घराला काही पि कखर पितृदोष काही बाधा असतील त्या देखील दूर करतील आणि लक्ष्मीच्या कृपेने घराची आपल्या भरभराट व्हायला मदत होईल. तर हा उपाय फक्त आपल्याला संध्याकाळी प्रदोष टायमिंग नंतरच करायचा आहे. दिवसभरामध्ये न करता संध्याकाळच्या वेळी हा उपाय आपण करायचा आहे. तर अशा प्रकारे उद्या तुम्ही कुत्र्याला देखील ही एक वस्तू खाऊ घाला, त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकाव्यात त्याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. आणि संध्याकाळी असा एक दिवा लावल्याने देखील आपल्या घराचे दारिद्र्य, घराची, मुलाची, पतीची प्रगती होईल. हा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो देखील तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.